शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजित पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत कर्ज वाटपात गैरव्यवहार झाला त्यावेळी अजित पवार संचालक होते. या सगळ्या प्रकरणात सत्तर जणांवर दोषारोपपत्र ठेवण्यात आलेलं होतं. तर कर्ज वाटपात अनियमितता झाली नाही असं म्हणत असा दावा करत हे प्रकरण बंद करण्याची शिफारस mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं केलेली होती, ज्याला न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं होतं. निषेध याचिका यावर दाखल करण्यात आलेली होती आणि त्यावरच गुरुवारी सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, काय झालं कोर्टात?
श्रुती, एकूणच हे सगळं जे mumbai आर्थिक गुन्हे शाखेनं जे प्रकरण बंद करण्याबाबत जे दोन वेळा क्लोजर रिपोर्ट दिले आणि त्याला या ठिकाणी माणिकराव जाधवांनी एक याचिका दाखल करून अहवाल दिला होता आणि ही याचिका जी होती ती निषेध याचिकाच होती आणि याच याचिकेसंदर्भात सुनावणी जी काल पंचवीस जुलैला mumbai विशेष सत्र न्यायालयात पार पडली आणि त्यावेळेला या सगळ्या प्रकरणामध्ये अनियमितता झाली नाही आणि अशा पद्धतीचा जो क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला आर्थिक गुन्हे शाखेकडून त्याच्यावरच आक्षेप घेण्यात आला. आणि त्याचबरोबर न्यायमूर्ती तळेकर जे होते यांचे वकील त्यांनी याबाबतची भूमिका मांडली की आता फक्त सात साखर कारखान्यांच्या संदर्भातल्या याचिका दाखल झालेल्या आहेत, निषेध याचिका, आणि यापुढे या साखर कारखान्याचे जे सभासद आहेत तेही जवळपास पन्नास या निषेध याचिका दाखल करण्याच्या तयारीत असल्याचंही या ठिकाणी त्यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणलं.
हम्म हम्म नक्कीच
एकूणच काय तर या सर्व प्रकरणामुळे अजितदादांच्या अडचणीत वाढ होणार आहे एवढं मात्र नक्की आहे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.